कुंभमेळ्याच्या अगोदर एकही अवैध दारूची बाटली सुद्धा इथं विकली जाणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. कोणी असू, कार्यकर्ता असू, त्याला ठोका. मला असे कार्यकर्तेच नको जे अवैध धंदे करतात. मतदान कमी झालं तरी चालेल. किती शिर्डीच्या लोकांच्या गाड्यांना जामर लागले गेले मला माहित नाही. काही नगरसेवक होते, नितीन कोतेच्या गाडीला लागला, आज नगरचे महापौर होते, राहत्यामधले एक काही नेते होते, त्यांच्या गाडीला जामर लागला. ते पोलिसांना म्हणता, ए तू जामर कसं काय लावतो? म्हटलं इथं कोणीच पुढारी नाही, कोणीच भावी आमदार नाही आणि कोणीच माजी आमदार नाही, सगळे सामान्य लोक, कोणीही रस्त्यावर अडवणूक करणार नाही. दादा तुम्ही प्रत्येक वेळेस म्हणता शिर्डी गुन्हेगारी मुक्त होणार, मुक्त होणार आणि काहीच होत नाही. म्हटलं आता असं होणार नाही. हा शब्द मी माझ्या मुलांना दिला आणि मागच्या एक महिन्यापासून प्रत्येक घरामध्ये जिथं जिथं गुन्हेगार आहेत, जिथं जिथं दारूच्या भट्ट्या आहेत, तुम्ही मला पत्ता द्या, दुसऱ्या दिवशी तिथं जेसीबी पाहिल्याशिवाय राहणार नाही. सगळे अवैध धंदे बंद करायला जाणार आहेत. आणि पुढच्या 3 महिन्यामध्ये कालिका नगर असेल, आंबेडकर नगर असेल, लक्ष्मीनगर असेल, प्रत्येक गल्ल्यामध्ये सीसीटीव्ही लावून त्याचा रिले पोलीस स्टेशनला जाणार आहे. प्रत्येक गल्लीमध्ये सीसीटीव्ही लागणार आहे, नाईट विजन सहित देतो. ही कारवाई जी झाली, जे बदललेलं शिर्डी मागच्या एक महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय, हे कोणाच्या व्यक्तिगत द्वेषाने नाहीये, हे कुठल्या एका व्यक्तीविरोधात नाहीये. पण मी अनेक वेळेस बोललो आणि आजही बोललो की ठीक आहे, काय परिणाम झाला असेल, काही लोकांना त्याच्यामध्ये दुःख झालं असेल, वेदना झाल्या असतील, पण मला नेहमी माझ्या बरोबर मुलं आबा मोठे झाले, आमच्या बरोबर जेव्हा होते सगळे, ते म्हणे दादा तुम्ही प्रत्येक वेळेस म्हणता शिर्डी गुन्हेगारी मुक्त होणार, मुक्त होणार आणि काहीच होत नाही. म्हटलं आता असं होणार नाही. हा शब्द मी माझ्या मुलांना दिला आणि मागच्या एक महिन्यापासून सारखं धरपकड, गुन्हेगारांवर आळा कसण्याचं काम आणि कोम्बिंग ऑपरेशन, प्रत्येक घरामध्ये जिथं जिथं गुन्हेगार आहेत, जिथं जिथं दारूच्या भट्ट्या आहेत, तुम्ही मला पत्ता द्या, दुसऱ्या दिवशी तिथं जेसीबी पाहिल्याशिवाय राहणार नाही. सगळे अवैध धंदे बंद करायला जाणार आहेत. पहिल्यांदा शिर्डीमध्ये जॅमर लावायची प्रक्रिया झाली. कुठेही चुकीच्या ठिकाणी गाडी उभी तर जॅमर, यामध्ये किती शिर्डीच्या लोकांच्या गाड्यांना जॅमर लागले गेले मला माहित नाही. काही नगरसेवक होते, नितीन कोतेच्या गाडीला लागला, आज नगरचे महापौर होते, राहत्यामधले एक काही नेते होते, त्यांच्या गाडीला जॅमर लागला. ते पोलिसांना म्हणता, ए तू जॅमर कसं काय लावतो? म्हटलं इथं कोणीच पुढारी नाही, कोणीच भावी आमदार नाही आणि कोणीच माजी आमदार नाही, सगळे सामान्य लोक, कोणीही रस्त्यावर अडवणूक करणार नाही. जे गुन्हेगारी मुक्त शिर्डी करण्याचा संकल्प आपण घेतला तो आपण शेवटच्या श्वासापर्यंत पूर्ण करणार. कुंभमेळ्याच्या अगोदर एकही अवैध दारूची बाटली सुद्धा इथं विकली जाणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. कोणी असू, कार्यकर्ता असू, त्याला ठोका. मला असे कार्यकर्तेच नको जे अवैध धंदे करतात. मतदान कमी झालं तरी चालेल, पण गैर प्रकारचे व्यवसाय करणारे कार्यकर्ते याच्या पुढं आमच्या संघटनेमध्ये कधी नव्हते, पण यदा कदाचित असतील तर ते देखील आमच्या निदर्शनात आणून द्या, आपण सगळे बाहेर काढणार आहोत. मगाशी दिघे साहेबांनी सांगितलं की ही जी अंगणवाड्या आपण तयार करायचा संकल्प केला, या अंगणवाड्यांमध्ये माझं स्वप्न दडलंय की आज जर आपण या गोरगरिबांच्या मुलांना, आणि तुम्ही जेव्हा अंगणवाड्या पूर्ण होतील तेव्हा तुम्ही पहा, अशा पद्धतीची अंगणवाडी आपण उभी करणार आहोत की बंगल्यामध्ये राहणारा माणूस सुद्धा त्याच्या नातवाला तिथं पाठवेल अशा प्रकारचं शिक्षण आपण देणार आहोत. त्याच्या खोल्यामध्ये किंवा झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या मुलांसाठी नाहीये. आज जर आपण या मुलांना पहिली ते सहाव्या वर्षामध्ये आयुष्याच्या चांगलं घडू शकलो तर आज या इमारतीचा पाया रचला तर 15 वर्षानंतर शिर्डीमध्ये ताकदवर इमारत या मुलांच्या माध्यमातून उभी राहील. स्वप्न आपण आजपासून पाहायला सुरू करतोय. हे शिर्डीमध्ये वाढलेला गुन्हेगारीचा परिणाम कशामुळे आहे? हे शिर्डीमध्ये पॉलिशवाले व्यवसायांचा परिणाम कशामुळे आहे? कारण की या मुलांना दुर्दैवाने त्यांच्या तरुण वयामध्ये लहानपणी शिक्षणच मिळालं नाही, ते अंधकारात जगले, त्यांना चांगल्या सुविधा आपण देऊ शकलो नाही. ती चूक परत आपल्याला 25 वर्षानंतर माझ्या नातवाला, तुमच्या नातवांना, तुमच्या मुलांना भोगावं लागू नये म्हणून या अंगणवाड्यांची सुरुवात आपण केली. याच्यामध्ये इंटरॅक्टिव्ह बोर्ड, इंग्लिश टीचिंग हे सगळं करणार आहोत. एवढंच नाही पण आपण प्रत्येक वॉर्डामध्ये जिथं आता अंगणवाडी बांधतोय तिथं एक फॅब्रिकेटेड आरोग्य केंद्र पण आपण बांधणार आहोत. प्रत्येक गरीबाला मोफत रुग्णांना ट्रीटमेंट, मोफत औषधं, मोफत चेकअप हे देखील सुविधा प्रत्येक वॉर्डामध्ये आपण सुरू करण्याचा मानस केलेला आहे, ते करून दाखवणार. एक बदललेली शिर्डी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मला काय नगराध्यक्ष व्हायचं नाही, मला कुठे निवडणूक लढवायची नाही, पण निवडणुकीप्रती पक्षापलीकडे जाऊन माणुसकीला किंमत देणं आवश्यक आहे. आजपर्यंत शिर्डीमध्ये सगळ्यांनी एकामेकावर कुरवड्या केल्या आणि या सगळ्यांमध्ये राहिला मागं तो गरीब माणूस. पण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या संकल्पनेतून बाबांची कृपा आमच्यावर राहिली की सातत्याने जनतेने आशीर्वाद दिला, पद मिळालं आणि या पदामुळे आज शिर्डीचा एवढा विकास आपण करू शकलो. 10 दिवसामध्ये कालच शिर्डी थीम पार्कची वर्क ऑर्डर झाली. 10 दिवसामध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या उपस्थितीमध्ये आपण जवळपास 40 कोटी तर सुरुवात आहे, पण हा थीम पार्क मी तुम्हाला 2 वर्षामध्ये कुंभमेळ्याच्या पूर्वी 100 कोटीपर्यंत घेऊन पूर्ण करून देणार हा पण शब्द आहे. हे थीम पार्क आपल्या या शिर्डीचं औद्योगिकरण बदलणार आहे, शिर्डीची अर्थव्यवस्था बदलणार आहे. साईबाबा संस्था विश्वस्त व्यवस्थेने ठराव करून 30 कोटी रुपये इंडोर थीम पार्कसाठी त्या ठिकाणी दिले. ते आता कोर्टामध्ये आपण सबमिट केले, जेव्हा मंजुरी मिळेल त्याचंही काम सुरू होईल. त्याच दिवशी आपण शिर्डीमध्ये 350 लोकांना अर्धे गुंठे जागा देऊन त्यांच्या हक्काचे घरं जमीन वितरण देखील त्याच कार्यक्रमामध्ये करणार आहोत.
असा एकही शब्द नाही जो आपण विधानसभेला दिला आणि जो पूर्ण करू शकलो नाही. हे जे लोक बाहेरून येतात, महाराष्ट्रातून येतात, इतर भागातून येतात, इतर गावातून येतात, भाषण करतात, गरिबांबरोबर बसून त्यांच्याबरोबर भाकरी खायचं नाटक करतात, त्यांचं दुःख सावरण्याचं नाटक करतात. प्रत्येक वेळेस दुःख सावरताना यांना कॅमेरामॅन पाहिजे, यांना बातमीदार पाहिजे. आम्ही हा धंदा कधी केला नाही, आम्ही हा धंदा कधी करणार पण नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण शोधायचा प्रयत्न करतात. मी सगळ्यांना आवर्जून सांगतो, तुम्ही कितीतरी राजकारण केलं, कितीतरी मला बदनाम केलं, कितीतरी आरोप केला, पण शिर्डीमधून गुन्हेगारी उखडून फेकल्याशिवाय मी थांबणार नाही. हा माझा शेवटचा प्रण केलेला आहे. काय व्हायचं उद्या? आता ना सुजय विखे थांबणार, ना शिर्डीचा विकास थांबणार, महिला सुरक्षित होणार. आणि पुढच्या 3 महिन्यामध्ये कालिका नगर असेल, आंबेडकर नगर असेल, लक्ष्मीनगर असेल, प्रत्येक गल्ल्यामध्ये सीसीटीव्ही लावून त्याचा रिले पोलीस स्टेशनला जाणार आहे. प्रत्येक गल्लीमध्ये सीसीटीव्ही लागणार आहे, नाईट विजन सहित. एका बटनवर शिर्डी कळणार आहे की शिर्डीमध्ये कोण काय गडबड करू राहिलं. मला एक कार्यकर्ता भेटला, दादा एकच विनंती आहे, तुम्ही चांगलं करता, फक्त निवडणुकीच्या एक रात्री अगोदर सीसीटीव्ही बंद करा. बाबा ठीक आहे, ते पाहू आपण आबा कसं करायचं.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.